काल मंगळवारी 22 एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या हिंदू बांधवांवरती झालेल्या भ्याड हल्ल्यात 28 निष्पाप जीवांचा बळी गेला. या नृशंस हत्याकांडाचा निषेध करण्यासाठी आज जुन्नर शहरामध्ये विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने शोकसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी या हल्ल्यात ज्या बांधवांनी आपले प्राण गमावले त्यांना आदरांजली वाहण्यात आली. नंतर संतोष परदेशी, माजी नगरसेवक मपा काजळे, रमेश करपे, अरुण कबाडी, ज्ञानेश्वर हराळ आदी हिंदू बांधवांनी आपले विचार मांडत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. याच बातमीचा आढावा घेतला आहे शिवभूमी न्यूजचे जुन्नर प्रतिनिधी अक्षय डोके यांनी.
ना ही किसी की बात पूछी, ना ही किसी बोला कि आप मराठा हो, ना ही किसी को बोला आप महार हो या मांग हो, या ना ही किसी को बोला तुम माड़ी हो या क्या करता हो. बस आए और पूछा आपका धर्म क्या है, धर्म बताओ. आपके धर्म से उनका पेट नहीं भरा, उन्होंने आपकी चड्डी निकाली, आपकी चड्डी निकालकर आपका सुनता हुआ है क्या नहीं ये देखा. उसके बाद अपने इन पर्यटकों भाइयों पे बेछोर गोलियां करी और एक नहीं दो नहीं 28 हिंदू भाइयों को जान गंवाना पड़ी. क्या हमारे हिंदू भाई वहां पे किसी मुस्लिमों को मारने गए थे? किसी निधर्म को मारने गए थे? हम तो अपना परिवार लेके पर्यटन करने के लिए गए थे, किसी का पेट पालने के लिए गए थे, किसी का पेट मारने के लिए तो नहीं गए थे. फिर भी हम पे क्यों पूछा गया ये किसका धर्म है और कौन सा धर्म है और क्यों? आपसे सीधा सीधा संदेश दिया है, भाइयों देखो, जागो और समझो और समझ जाओ. इसके पहले अफगानिस्तान आपसे अलग हुआ, पाकिस्तान अलग हुआ, परसों बांग्लादेश में हिंदुओं का घर जानबूझकर जलाया गया, मारा गया. पश्चिम बंगाल में ममता बनर्जी की सरकार होते हुए भी वक्फ कानून लागू होने वाला, इस बहाने से सिर्फ और सिर्फ हिंदुओं को टारगेट किया गया. कब तक सोते रहोगे? किस दिन जाग आएगी आपको? कल हमने अपने आंखों से देखा, अपने कानों से सुना. दोपहर में तो हर एक हिंदुत्ववादी संगठन कार्यकर्ता की नींद उड़ गई. क्यों? तो सिर्फ धर्म पूछा और धर्म पूछ के गालियां गोलियां मारी गई. हमारा धर्म इतना सस्ता है कि हमसे पूछा जा रहा है कि तेरा धर्म कौन सा है. अरे अगर हिम्मत हो तो सामने आके पूछो, हम बता दे हमारा धर्म कौन सा है, हमारा खून कौन सा है.
दोस्तों, आज हम उनकी बारी हुई, कल हमारी बारी है। अगर जिंदा रहना है तो धर्म के साथ रहो, धर्म के लिए जियो, धर्म के लिए मरो, एक साथ रहो। कल की जो बारी हुई बहुत शर्मिंदगी की बारी है, शायद अपने पे आना पाए। इसलिए हम सब हिंदू भाइयों को मेरा गुजारिश है, एक साथ रहो, अपनी जाति पाति को भूलो, हिंदू होकर लड़ो, हिंदू होकर जियो और हिंदू बनकर ही अपना कार्य करो और हिंदू बने ही रहो। हाँ, गर्व से कहता हूँ, मैं हिंदू हूँ, हम हिंदू है। मेरे साथ बोलो, हाँ हम हिंदू है, हम हिंदू है, हाँ हम हिंदू रहेंगे।
काल भ्याड हल्ला झालेला आहे. ही पूर्णपणे नियोजनपूर्वक केलेली हत्या आहे आणि ती पण नावं विचारून, तू हिंदू आहे का तरच गोळी घालायची. हे अत्यंत वाईट कृत्य हे दहशतवाद्यांनी केलेलं आहे. आपण सर्वांनी यांना श्रद्धांजली वाहत असताना खरं तर गर्व केला पाहिजे की त्यांनी सांगितलं, होय मी हिंदू आहे, गोळी खायला तयार आहे. हे त्यांनी सांगितलं आणि गोळ्या खाऊन घेतलेल्या आहे. हे अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यातून आपण सर्वांनी शिकून घेतलं पाहिजे. धर्मवीर संभाजी महाराजांनी सुद्धा ज्या पद्धतीनं सर्व दुःख धर्मासाठी पेललं, त्याच पद्धतीनं ज्यांची निर्घृण हत्या झाली त्यांनी होय मी हिंदू आहे म्हणून त्या गोळ्या अंगावर घेतलेल्या आहेत. परंतु हे चालत असताना किती दिवस चालणार हा पण महत्वाचा विषय आहे. मग दहशतवादी संपणार आहेत की नाही? तर दहशतवादी संपण्याचं मुख्य कारण आणि मुख्य अड्डा जो आहे तो पाकिस्तान आहे. या पाकिस्तानमध्ये जर दहशतवादी निर्माण होत असतील तर या पाकिस्तानाचं नाव अख्ख्या जगाच्या नकाशावरून काढून टाकलं पाहिजे. ही खरी छत्रपती शिवरायांच्या जन्मानं पावन झालेल्या या भूमीतील सर्व हिंदू धर्मीयांची मागणी आहे. कारण राजकीय व्यक्ती असतील, धार्मिक व्यक्ती असतील, सामाजिक व्यक्ती असतील, यांना हा हल्ला भ्याड झालेला आहे हे पूर्णपणे ज्ञात आहे. मी छत्रपती शिवरायांच्या जन्मानं पावन झालेल्या भूमीमध्ये सर्वांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
माझ्या हिंदू धर्म बांधवांनो आणि भगिनींनो, अतिशय क्रूर आणि चीड आणणारी घटना आपल्या या देशात या अतिरेक्यांनी घडवून आणलेली आहे. आत्तापर्यंत देशावर हल्ले होत होते अतिरेक्यांकडून, परंतु ते हल्ले अशा पद्धतीने झाले का जनरल हल्ले व्हायचे. बॉम्ब टाकला, गाडीत बॉम्ब स्फोट केला, मुंबईवर हल्ला केला, त्यावेळेस फक्त माणसं मारायचा हा उद्योग होता, पण धार्मिक उद्देश तो प्रखर, फक्त अमुक धर्माचेच लोक आहेत म्हणून त्यांना टार्गेट करून त्यांचीच हत्या करायची, हा उघड उघड प्रकार आता प्रथमच असा घडलेला आहे. अत्यंत चीड आणणारी, म्हणजे यांनी या अतिरेक्यांनी आपली मानसिकता स्पष्ट केलेली आहे का हिंदू आमचे उघड शत्रू आहेत आणि हिंदूंचं संहार करणं हेच आमचं कर्तव्य हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. आता ही वेळ घरात बसून झोपा काढण्याची नाही. तुमच्या मनात चीड तयार झालेली आहे. जर आपण त्या ठिकाणी असतो काल तर आपली हत्याच झाली असती.
आता सगळ्यांनी स्वतःची जात सोडायची आहे. जात हा विषय सोडा, महार मांग माळी मराठा सगळं सोडा आणि हिंदू म्हणून एक व्हा. हाच संदेश आपल्याला या अतिरेकींनी दिलेला आहे आणि म्हणून एक व्हा. आणि त्या एक होण्यासाठीच आमच्या गुरुदेवांनी 17, 18 आणि 19 या तारखेला गोव्यामध्ये हिंदू एकता म्हणजे सुरू केलेलं आहे, आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यात 17, 18 आणि 19ला तिथं गोव्यात कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला श्री श्री रविशंकर, रामदेव बाबा, गोविंद गिरीजी महाराज असे सर्व संत, साधू संत एकत्र येत आहेत. आणि ते एकत्र कशासाठी येतात तर आपण सगळ्यांनी हिंदूंनी एक व्हावं आणि ह्या अशा अतिरेक्यांना बळी पडू नये म्हणून एक होतात. तरी सगळ्यांना एकच संदेश आहे की तुम्ही जर तो कर्मधर्म संयोगाने जर त्याची लिंक आली त्या कार्यक्रमाची तर तुम्ही जरूर ऐका, सगळ्या संतांचे विचार ऐका आणि सगळ्या हिंदूंनी एक व्हा, हाच संदेश याच्यातून करतो. ओम शांती ओम.
की शेवटच्या क्षणापर्यंत काश्मीरमध्ये असणारा अतिरेकी हा संपवून टाकून ह्या देशाला अतिरेकीपासून मुक्त करावं असं मी आजच्या ह्या सभेमध्ये शासनाला विनंती करतो आणि सर्वांच्या वतीने, सर्व हिंदू बांधवांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो. ओम शांती.